मित्रांनो, शरद पवार यांनी राजकीय आयुष्यात अनेक संघटना, अनेक पक्ष, अनेक कुटुंब फोडलीत. आज ते आपला कुटुंब फोडतायत, आज ते आपले कुटुंब फोडतायत, आपला आज परिवार तोडतायत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी शीर्षक काय दिलं आहे, शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार हे इतरांचा पक्ष फोडता फोडता, इतरांचे कुटुंब फोडता फोडता आता महिलांचा अपमान करत त्यांनी आपला स्वतःचाच कुटुंब फोडतायत, असं मी या व्हिडिओला शीर्षक दिलं आहे. मित्रांनो, यावरून एक गोष्ट लक्षात आली की इतके वर्ष आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारवादी राजकारण करून कुटुंबापुरतं मर्यादित राहून त्यांना कुटुंब कधीच कळलं नाही, परिवार कळलं नाही का असं म्हणावं लागेल एवढ्या मोठ्या राजकीय नेत्याला. मित्रांनो, या संदर्भातच मी एक माझ्या बोलायचं तरी काय या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ बनवला आहे. काय आहे परिवाराची संकल्पना, काय आहे परिवार याची संकल्पना काय, याचा मागचा उद्देश काय, याचा अर्थ काय आहे, याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवला आहे परिवार, तो जाऊन नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा शरदचंद्र चंद्रजी पवार यांनाही पाठवा, तो माझा व्हिडिओ आहे. कशावर केला आहे मी, बोलायचं तरी काय या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्याची लिंक, त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे आणि त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तो नक्की जाऊन बघा आणि त्याच्यावरती आपले मत व्यक्त करा. मित्रांनो, एखाद्याची जी खोड असते ना ती जात नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं आपण म्हणतो, ते चुकीचं नाही आहे. हे चुकीचं नाही आहे. हे कोणी प्रूव्ह केलं आहे तर शरद पवार याने. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मित्रांनो, आता हे कुठलं मरण, तर त्यांच्या राजकीय आयुष्याचं मरण, त्यांच्या आयुष्य राजकीय आयुष्याचं मरण त्यांनी ओढवलं आहे स्वतःवरती. ते जित्याचं खोड मेल्याशिवाय जाणार नाही असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, ह्या व्यक्तीने आजपर्यंत आज तग्यात जे राजकारण केलं ते फक्त तोड्याफोडी तोडीफोडीचं राजकारण. त्यांनी ज्या संघटना उभ्या केल्या, पुलोद म्हणून म्हणा किंवा राष्ट्रीय जनता दल म्हणून म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून म्हणा, ज्या संघटना उभ्या केल्यात, ज्या निर्माण केल्यात, ज्यांच्यासोबत ते गेलेत, त्यांच्यामधून त्यांनी काही भाग फोडून ते घेऊन आलेत. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण नाही केलं मित्रांनो. त्यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांना, जनतेला बरोबर घेऊन त्यांनी काम नाही केलं. त्यांनी जे रेडीमेड आहेत, तयार आहेत, कुठल्या तरी राजकीय पार्टीत आहेत, कुठल्या पक्षात आहेत, कुठल्या तरी संघटनेत आहेत, अशा तयार झालेल्या नेतृत्वाला त्यांनी बरोबर घेतलं. अशा तयार नेत्यांना त्यांनी बरोबर घेतलं आणि एक मोठ बांधली आणि काय केलं, आपला पर पक्ष स्थापन केला. ह्याचा उल्लेख राज ठाकरे यांनी केलेला आहे की त्यांचा पक्ष हा एक रेडीमेड नेत्यांचा मोठ बांधलेला एक पक्ष आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही महत्त्वाची गोष्ट आहे. अशा व्यक्तीकडून अपेक्षा काय करायची? मित्रांनो, आजपर्यंत त्यांनी काय केलं, आपल्या राजकीय वाटचालीमध्ये अनेक पक्ष फोडलेत, अनेक संघटना फोडल्या आपल्या राजकीय भवितव्यासाठी, आणि त्यांनी आपला राजकीय भवितव्य घडवत गेले. ते त्याच्यात त्यांना यश लाभत गेलं. त्या या सर्व प्रकारात त्यांना यश लाभत गेलं, कारण त्यांच्यासोबत जे आलेले होते ना ते सगळे स्वार्थी होते, ते स्वार्थी होते आणि स्वार्थ स्वार्थापोटी ते त्यांच्यासोबत गेले. लक्षात घ्या मित्रांनो, जसं स्वार्थ साधण्यासाठी त्यांनी एखाद्या संघटनेमध्ये, म्हणजे आता काँग्रेसमध्ये ते होते, पूर्वीचे ते काँग्रेसी, शरद पवार हे पूर्वीचे मूळचे काँग्रेसी, त्यांनी काँग्रेसमधूनच इंदिरा गांधी असताना, सोनिया गांधी बरोबर असताना, राजीव गांधी हेच गोष्ट केली त्यांनी, तोडाफोडीचं राज्य केलं आणि आपली राजकीय पोळी भाजून घेतली. मित्रांनो लक्षात घ्या, यांची जी विचारसरणी आहे ना, ही विचारसरणी काँग्रेसी आहे. कारण काँग्रेस हा पक्ष कोणी स्थापन केलेला आहे? इंग्रजांनी. आता इंग्रजांचा हेतू काय होता? तोडो फोडो और राज्य करो. तीच धारणा काँग्रेसमध्ये होती. म्हणून मी प्रत्येक वेळेला हा उल्लेख करतो की काँग्रेस ही इंग्रजांची नाजायज औलाद आहे. काँग्रेस हा पक्ष इंग्रजांची नाजायज औलाद आहे आणि तेच ध्येय धोरण, तीच विचारधारा या शरद पवार यांच्यामध्ये आहे. मित्रांनो, ते थांबले नाहीत, त्यांनी याचा अंत केला. कुठे येऊन अंत केला? तर आपल्या कुटुंबामध्ये. मित्रांनो, नुकतंच त्यांनी एक उल्लेख केला, काय तर सुनेत्रा पवार ही पवार नाही आहे, ही मूळची पवार नाही आहे, ही बाहेरून आलेली आहे. मित्रांनो बघा, किती दुर्भाग्य आहे, किती दुर्भाग्य आहे या पवार कुटुंबांचं, किती दुर्भाग्य आहे. अशी पवार नावाची, शरदचंद्रजी पवार नावाची व्यक्ती त्या कुटुंबामध्ये जन्माला आली. मित्रांनो, सोनिया गांधी एक परदेशी महिला आहे असं म्हणून त्यांनी तिला विरोध केला.
ती पंतप्रधान बनू शकणार नाही, तो एक वेळेस विरोध मान्य करू शकतो आपण, कारण ती परदेशी आहे, तिला देशाबद्दल माहिती नाही आहे, अभ्यास नाही आहे, ज्ञान नाही आहे, हे आपण एखाद्या वेळेस मान्य करू शकतो. देशाची अंतर्गत रचना कशी आहे, देशातील अंतर्गत समाजव्यवस्था कशी आहे ही सोनिया गांधीला माहिती नाही, त्यामुळे तिचा विरोध आपण समजू शकतो पंतप्रधान बनण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, अशा व्यक्तीने तिला सोनिया गांधींना विरोध करून आपला राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला. मित्रांनो लक्षात आलं का? ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे विरोध करून, पण नंतर काय झालं, परत जाऊन त्या सोनिया गांधींच्या गांधींच्या मांडी मांडीवर जाऊन बसले ते. शेवटी काय केलं त्यांनी, यू टर्न मारलाच, जे थुकलं ते त्यांनी चाटलंच. आणि अशी ही व्यक्ती, अशाही व्यक्तीने आता लोकसभेमध्ये नुकत्या आता जी लोकसभा चालू आहे, निवडणूक चालू आहे, त्याचे प्रचार दौरे चालू आहेत, अशा दौऱ्यामध्ये प्रचार दौऱ्यामध्ये आपल्या भाषणामध्ये त्यांनी काय वक्तव्य केलं, तर सुनेत्रा पवार म्हणजे अजितदादा पवार यांची सुबुद्धी सुविद्य कोण पत्नी, ह्या कोण नाही आहेत, पवार नाही आहेत, त्या बाहेरून आलेले आहेत. तर का, तर त्या आपल्या मुलीच्या विरोधात लढत आहेत बारामतीमधून. मित्रांनो काय गोष्ट आहे, तर बारामतीमधून जो गड आपला आहे, बारामतीचा गड जो इतक्या वर्षी आपण राखला आहे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपला कुटुंब आणि परिवार काय, तर मी, माझी मुलगी आणि माझा पत्नी असा त्यांचा परिवार, हे आता लक्षात आलं. त्यां मला वाटत होतं की त्यांचे परिवारामध्ये अजितदादा पवारसुद्धा येत आहेत, त्याचे इतर इतर भावंडंसुद्धा येत आहेत, इतर त्यांचे पुतणेसुद्धा येत आहेत, पुतण्यासुद्धा येत आहेत, इतर त्यांचे जे पवारी पवार नातलग आहेत ते सुद्धा येत आहेत. तसं नाही आहे, हे त्यांनी सिद्ध केलं. मी, माझी पत्नी आणि माझी मुलगी. मित्रांनो बघा, अजी हे शरद पवार आपल्या मुलीसाठी कोण, सुप्रिया सुळे, ते काय म्हणतात, सुप्रिया सुळे ही मूळची पवार आहे, ती मूळची पवार आहे, आज जरी सुळे असले तरी मूळची पवार आहे. तर त्या सु सुप्रिया सुळेला निवडून द्या, पवारां पवाराला निवडून द्या, पवार ह्या ताकदीला निवडून द्या, प्रताप पवार ह्या आडनावाला निवडून द्या. आणि असं बोलताना त्यांनी काय केलं, अजितदादा पवार यांच्या पत्नींना नाकारलं.
मित्रांनो लक्षात घ्या, काय घडते आहे. शरद पवारांनी काय केलं? पत्नीला नाकारलं सुनेत्रा पवार यांना, त्या पवार नाही म्हणून. मित्रांनो, हा महिलांचा अपमान आहे. ज्या विवाहित महिला आहेत त्यांचा अपमान आहे. हा फक्त सुनेत्रा पवार यांचा अपमान नाही आहे, तर ज्या विवाहित महिला आहेत त्यांचा अपमान आहे. आपल्या कन्येचाही अपमान त्यांनी केला आहे असंही म्हणायला हरकत नाही. पहिल्यांदा त्यांनी आपल्या पत्नीचा अपमान केला. मित्रांनो, ही भाषा वापरून, कारण त्यासुद्धा दुसऱ्या घराण्यातून आले, शिंदे घराण्यातून आले, म्हणजे त्या पूर्वीच्या पवार नव्हते. त्यांच्या त्यांनी आपल्या आईचा सुद्धा अपमान केला, कारण त्या पूर्वी पवार नव्हत्या. त्यांच्या आजीचा सुद्धा अपमान केला, त्यांच्या पणजीचा, त्यांच्या पूर्ण ज्या त्यांचे पूर्वज होऊन गेलेत, ज्या पूर्वजांमध्ये त्यांच्या ज्या आल्यात स्त्रिया बाहेरून त्या कुटुंबामध्ये, त्या पवार परिवारामध्ये, त्या प्रत्येक स्त्रीचा त्यांनी अपमान केला, त्या प्रत्येक पवार सुनेचा अपमान केला. मित्रांनो लक्षात घ्या. आणि मी काय म्हणतोय, तर ज्या विवाहित स्त्रिया आहेत, ज्या आपल्या सासरी गेल्या आहेत, त्या प्रत्येक सासरी गेलेल्या प्रत्येक स्त्रीचा अपमान केला त्याने. त्यामध्ये त्यांची कन्यासुद्धा आली. मित्रांनो लक्षात घ्या, ते आता कोणाकोणाच्या पुढ्यात लोटांगण घालतायत, तर ज्यांच्या विरोधात ज्यांच्या विरोधात त्यांनी अगदी थोपटे म्हणून निवडणुका लढवल्या, कोण? अनंतराव थोपटे यांच्या चरणी ते नतमस्तक झालेत. म्हणजे सुनेत्रा पवार यांना हरवण्यासाठी ते ज्यांना जे त्यांचे विरोधक होते, राजकीय विरोधक, जे विरोधक त्यांनी स्वतः निर्माण केले होते, हे शरद पवारांनी विरोधक निर्माण केले होते, त्या अनंतराव थोपट्यांकडे ते पोचलेत, आणि ते पण पंचवीस वर्षानंतर. मित्रांनो लक्षात घ्या, पंचवीस वर्षानंतर अनंतराव थ थोपट्यांकडे ते पोचले, नतमस्तक झाले, साष्टांग नमस्कार घातला आपल्या कन्येसाठी. नंतर ते महादेव जानकर यांच्या मागे लागले, त्यांना शरण गेले, पण तेही त्यांना पचलं नाही, तेही त्यांना जमलं नाही. ना थोपट्यांनी त्यांना स्वीकारलं, ना जानकरांनी त्यांना स्वीकारलं. मित्रांनो लक्षात घ्या, काकडे कुटुंब, संभाजी काकडे आणि बाबल काकडे यांना त्यांनी विरोध केला, राजकीय विरोध केला. आणि हे विरोधक कोणी निर्माण केलेत तर खुद्द शरदचंद्रजी पवार. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्यांच्या पुढ्यात ते नतमस्तक व्हायला गेलेत. कोणासाठी? तर आपल्या कन्येसाठी. मित्रांनो, मग इतके वर्ष या कन्येने कोणता राजकीय प्रवास केला आणि कोणतं राजकीय भवितव्य घडवलं स्वतःहून, ते आपल्या वडिलांच्या छायेखालीच राहिली, असा माझा एक प्रश्न आहे ह्या सुप्रिया सुळे यांना. असो तो, पण त्यांनी अपमान केला हे सर्व करताना ठीक आहे, ते त्यांनी साष्टांग नमस्कार घातला, आपल्या विरोधकांसमोर गेलेत, अगदी ते प्रकाश आंबेडकर यांनाही यांच्या पुढेही ते नतमस्तक झालेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे सर्वे सर्वा प्रकाश आंबेडकर यांच्याही पुढे ते नतमस्तक झालेत. हे गोष्टी आपण एक दिवस मान्य करू शकतो. आपल्या मुलीसाठी ते आपल्या विरोधकांच्या पुढे सुद्धा नतमस्तक झालेत, पण त्याच्यातून ते त्यांना काही फायदा झाला नाही, काही त्याच्यातून त्यांनी निष्पन्न करू शकले नाहीत, ही गोष्ट दुसरी आहे. पण त्यांनी जो विरोध केला, ज्या प्रकारे विरोध केला, ज्या प्रकारे त्यांनी अजितदादा पवार यांच्या पत्नीला पवार म्हणून नाकारलं, हे करताना त्यांनी पूर्ण आपल्या कुटुंबामधील, आपल्या परिवारामधील, आपल्या पूर्वजांपासून ज्या येऊन गेले आहेत, अगदी दा आजी पणजी खापरपणजी वगैरे त्याच्यापासून त्या सर्व स्त्रियांचा त्यांनी अपमान केला. आणि तिथेच नाही थांबले ते, मित्रांनो लक्षात घ्या, तर त्यांनी प्रत्येक विवाहित स्त्रीचा अपमान केला. असं मी का म्हणालो, कारण ते काय म्हणालेत, सुप्रिया सुळे ह्या पूर्वीच्या कोण आहेत, पवार आहेत. ते आता जरी सुळे असले तरी ते पूर्वीच्या पवार आहेत, म्हणून पवार कुटुंबियामध्ये त्यांना पहिला मानाचा स्थान आहे. म्हणजे माहेरी त्यांना मानाचा स्थान आहे, सासरी नाही. मित्रांनो लक्षात घ्या, याचा अर्थ काय झाला, सुप्रिया सुळे, सुळे हे त्यांची सासूरवाड आहे, त्या सासरी त्यांना मान नाही, इज्जत नाही आहे. त्या सुप्रिया सुळे असले तरी ते सुळ्या नाही आहेत, ते पवार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, काय मोठी, एवढं मोठं त्यांनी आपलं राजकीय प्रवास करून, राजकारण करून, स्वतःला चाणक्य संभव संबोधून जे चाय चाय बिस्कुट पत्रकार आहेत, गुलाम पत्रकार आहेत, चाटुकार पत्रकार आहेत, त्यांनी यांना मोठं केलं आणि चाणक्य म्हणून ही पदवी दिली. असे शशु शकुनी मामा, शकुनी चा शकुनी नीती वापरणारे, चाणक्य नीती नव्हे, शकुनी नीती. आणि प्रत्येक वेळी ते काय म्हणतात, शाहू फुले आंबेडकर. आता शाहू फुले आंबेडकर म्हणालो तर सावित्रीबाई फुले यांचाही त्यांनी अपमान केला आहे.
शाहू फुले आंबेडकर म्हणताना त्यांनी रमाबाईचा सुद्धा अपमान केला आहे, त्यांना जिजामातेचा सुद्धा जिजामाबाईंचा सुद्धा अपमान केला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात, या देशात राहून त्यांनी प्रत्येक अशा स्त्रीचा अपमान केला आहे जी स्त्री काय आहे, विवाहित आहे आणि जी आपल्या सासरी गेलेली आहे, सासरी नांदते आहे आणि ते नाव आडनाव त्यांनी तिने स्वीकारलेलं आहे. मित्रांनो ही एक साधी गोष्ट होती की त्यांच्या पत्नीने ते नाव स्वीकारलं, ती पवार झाली म्हणूनच त्यांना ही कन्या कन्यारत्न प्राप्त झालं ना, म्हणून हे कन्यारत्न प्राप्त कन्यारत्न प्राप्त झालं. कोण? सुप्रिया. नाही तर झालं असतं का? साधी सरळ गोष्ट आहे, त्यांनी हे पवार आडनाव स्वीकारलं, त्या पवार झाल्या म्हणून ह्या सुप्रिया सुळे त्यांच्या पोटी उपजल्यात ना. म्हणजे केवढा मोठा अपमान आहे बघा, स्त्रीचा अपमान त्यांनी केला, स्त्रीचा अपमान केला, प्रत्येक मुलीचा अपमान केला, आपल्या मुलीचाही अपमान केला, आपल्या कन्येचाही अपमान केला. कारण त्यांची कन्यासुद्धा एक विवाहित आहे, तीसुद्धा एक सुळे आडनाव त्यांनी लावलेलं आहे. ती आज तिच्या माय सासूरवाडी हा प्रश्न उपस्थित करू शकतात की तू सुळे नाही आहेस, तू सुळे नाही आहेस, तू पवार आहेस. हे मान्य होईल का शरदचंद्रजी पवार यांना? मित्रांनो लक्षात घ्या, माणूस कुठल्या थराला जाऊन पोचतो का, तर त्याची जी महत्त्वाकांक्षा आहे, जी लालच आहे. मित्रांनो परिवारवाद हा कुठे नेऊन पोचवतो लक्षात घ्या, परिवारवाद हा कुठे नेऊन पोचवतो, काय स्थिती आणतो. फक्त आपल्या परिवारापुरता, आपल्या कुटुंबापुरता ज्यावेळी एखादी व्यक्ती विचार करते तो संकुचित वृत्तीचा होतो, त्यावेळी तो कोणती वेळ आणतो, काय परिस्थिती आणतो बघा स्वतःवरती. त्याने आपल्या राजकीय आयुष्याचा, राजकीय भवितव्याचा तर भवितव्य संपलेलं आहे त्यांचं, राजकीय आयुष्याची माती केली. एवढं वर्ष जे त्यांनी राजकारण केलं त्या सगळ्या राजकीय आयुष्याची त्यांनी एका झटक्यात माती करून टाकली. हे शब्द वापरून, हे वक्तव्य करून, तर सु काय वक्तव्य केलं त्यांनी? सुनेत्रा सुळे, सुनेत्रा पवार ह्या पवार नाही आहेत. मित्रांनो बघा, म्हणून श्रीकृष्णाने म्हणाले, श्रीकृष्णाने काय सांगितलं होतं की एका मर्यादेनंतर आपल्याला त्या कार्यातून काय घ्यायला हवी, निवृत्ती घ्यायला हवी, निवृत्ती.
आपण तिथून रिटायर व्हायला पाहिजे. ज्यावेळी त्यांनी आपला अवतार संपवला, ह्या जगातून ते गेलेत श्रीकृष्ण, त्यावेळीचा क्षण, त्यावेळी त्यांनी अर्जुनाला काय केलं, मार्गदर्शन केलं आणि काय सांगितलं की एका काळानंतर, एका वेळानंतर आपल्याला निवृत्ती घ्यावी लागते आणि मी ती निवृत्ती घेतोय आज आणि ती निवृत्ती मी स्वीकारतोय. अर्जुन ज्यावेळी त्यांना न्यायला गेला होता, आणायला गेला होता, त्यावेळी श्रीकृष्णांनी त्यांना केलेला बोध आहे, हे बोधामृत आहे की एका काळानंतर, एका वेळानंतर निवृत्ती घ्यावी लागते, अन्यथा आपल्या अस्तित्वामुळे समाजामध्ये समाजामध्ये जगामध्ये काय होईल, अस्थिरता निर्माण होईल, एक वादंग निर्माण होईल, एक वाद निर्माण होतील, समाज दूषित होईल. आणि तीच नेमकी गोष्ट शरदचंद्रजी पवार हे करतायत, निवृत्ती न घेता. त्यांनी पहिल्यांदा आपला पक्ष फोडायला कारणीभूत ठरलेत, कारण त्यांनी निवृत्ती घेतली नाही. आजपर्यंत मी काय समजत होतो की फक्त शरदचंद्रजी पवार याला कारणीभूत नाही, तर सुप्रिया सुळेसुद्धा कारणीभूत आहेत, ते अजितदादा पवारसुद्धा कारणीभूत आहेत हा पक्ष फुटायला. पण तसं नाही मित्रांनो, आज सिद्ध केलं शरदचंद्रजी पवार हे स्वतः या पक्षाची वाताहत लावायला कारणीभूत आहे. कारण त्यांनी संकुचित वृत्तीने काय केलं, मी आणि माझी मुलगी याच्या पर पुरतीच ते मर्यादित राहिले, मी आणि माझी मुलगी याच्या पुरतीच ते मर्यादित झालेत, इत इतक्या या इतके ते संकुचित झालेत. मित्रांनो लक्षात आलं का? परिवारवाद बोलायचं तरी काय, परिवारवाद. मित्रांनो वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आप माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.